वडिलांचं स्वप्न तर पूर्ण करतोच आहे, पण या भागातील तरुण असतील, विद्यार्थी असतील, जे जे वाचक आहेत, यांचंसुद्धा एक स्वप्न जे मी नेहमी फिरताना पाहत असतो, त्यांच्या डोळ्यामध्ये असलेली ती गरज मी पाहत असतो, जेव्हा त्यांची काकुळतीला आलेली नजर मी पाहत असतो की दादा, आम्हाला मोठ्या शहरात जायला आमच्याजवळ पैसे नाहीत, आज आम्हाला MPSCचा कोर्स करायचा आहे, आज आम्हाला UPSCचा कोर्स करायचा आहे आणि हे करायसाठी आमच्याजवळ अर्थार्जन नाही आहे, आम्ही पुण्याला कसं जायचं, आम्ही मुंबईला कसं जायचं. तेव्हा आम्हाला कळते की यांची गरज काय आहे. आणि आम्ही पाहतो शारीरिक मेहनत ते खूप करतील. ग्रामीण भागात आम्ही पाहतो मुलं रस्त्यावर रनिंग करतात, मुली रस्त्यावर रनिंग करतात. आज आम्ही मुलींसाठी खामगावमध्येच राजमाता जिजाऊंसारखी एक अत्याधुनिक जिम यांच्याचसाठी आम्ही उघडली. पण आज हा जो अभ्यासाचा विषय आहे, हे पुस्तकं त्यांना अवेलेबल कुठे होतील, मार्गदर्शन आपल्याला कुठे अवेलेबल होईल, हे त्यांना कळत नाही आणि ते दिशाहीन होतात. आणि हे होत असताना हे जे चित्र डोळ्यासमोर येते तेव्हा आपलाही जीव खूप दुखतो की यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे.